रक्षाबंधन हा बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधून त्याच्या दीर्घ आयुष्य आणि सुखाची प्रार्थना करते. यावर्षी रक्षाबंधन केव्हा आहे, रक्षाबंधनाचा शुभमुहूर्त काय आहे किंवा राखी कोणत्या वेळेत बांधावी, भद्रा केव्हा आहे आणि भद्रकाळात राखी का बांधत नाहीत, चला मग जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. भद्रकाळामध्ये राखी बांधणे अशुभ मानले जाते. त्याची काही कारणे आहेत. म्हणजे असं सांगितलं जातं की भद्रा भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. न्यायदेवता शनी देव याप्रमाणेच भद्रा ही स्वभावाने उग्र आहे. असं म्हटलं जातं की भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्रकाळात कोणतंही शुभ कार्य करेल त्याला त्यात यश मिळणार नाही. भद्रामध्ये राखी न बांधण्याची एक आख्यायिका सुद्धा आहे. त्यानुसार लंकेचा राजा रावणाला त्याच्या बहिणीने भद्रकाळात राखी बांधली होती, त्यामुळे त्याचा नाश झाल्याचं सांगितलं जातं. अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्रकाळात काळ लागतो तेव्हा तेव्हा बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधत नाहीत. तो काळ तो काळ संपल्यानंतरच राखी बांधता येते असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. तर मंडळी, यावर्षीची राखी पौर्णिमा एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी आहे. शुभमुहूर्त पाहूया. दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून तीन मिनिटांपर्यंत असेल. एकूणच शुभमुहूर्त सात तास सदोतीस मिनिटांचा असेल. या कालावधीमध्ये तुम्ही म्हणजेच दुपारी दीड वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत आपल्या भावाला राखी बांधू शकता. तर भद्रकाळाची सुरुवात पाहूया. एकोणीस ऑगस्ट सकाळी तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एकोणीस ऑगस्टलाच दीड वाजेपर्यंत भद्रकाळ राहणार आहे. या काळामध्ये राखी बांधू नये. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.